नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सगळे आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. आपल्या आद्य महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणजे खंडोबा. खंडोबाचे जे नवरात्र आहे ते सध्या चालू आहे. आता उद्या वार शनिवार आणि उद्या आला आहे चंपाषष्ठी किंवा तिला स्कंदषष्ठी सुद्धा म्हणतात. आता अनेक जे लोक आहेत ते अगदी मनोभावे चंपाषष्ठीची तळ्या भरणे किंवा तळ्या उचलणं करत असतात. असंच आज आपल्याला घरच्या घरी तळ्या कशा उचलायच्या, त्यासोबतच मंत्र कोणता म्हणायचा, त्यासोबतच आपल्याला साहित्य काय लागणार आहे, हेच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रतिपदेपासून ते षष्टीपर्यंत खंडोबाचे षडरात्र साजरे केले जातात. ज्या दिवशी या उत्सवाची सांगता असते त्या षष्टीच्या तिथीला चंपाषष्ठी म्हणतात आणि यंदा चंपाषष्ठी ही सात डिसेंबरला आली आहे. मार्तंड भैरव अर्थातच खंडोबा हे बहुतांश आपल्या पूर्ण महाराष्ट्रीयांचे कुलदैवत आहे. त्यामुळं अनेक घरांमध्ये या चंपाषष्ठीच्या दिवशी कुलाचार केला जातो. आपण जसं नवरात्रामध्ये माता भगवतीची आपली जी कुलदेवता आहे कुलदेवता आहे तिचा आपण जे कुलाचार करतो तसाच कुलाचार अनेकांच्या घरी चंपाषष्ठीला होत असतो. असंच या दिवशी घरोघरी चंपाषष्ठी निमित्त कुळातील परंपरेप्रमाणे तळी भरली जाते. आता तळी भरण्यासाठी आपल्याला काही साहित्य लागणार आहे. ते साहित्य कोणते आपण ते बघू. बघा मंडळी, चंपाषष्ठीच्या मल्हारी मार्तंड अर्थात खंडोबाची तळी भरली जाते. चंपाषष्ठीला तळी भरणे हा कुटुंबातील अतिशय महत्त्वाचा कुळाचा कुळाचार असतो. त्यामुळे चंपाषष्ठीला सगळ्यांच्या घरी तळी भरली जाते. आता अनेकांना वाटतं की आज कुणाला अडचण असेल, सुतक असेल, काही कारणास्तव बाहेर असताल, वेळ भेटला नाही तर तुम्ही येणाऱ्या रविवारी म्हणजे आठ डिसेंबरला देखील तुम्ही तळी भरू शकतात. कारण तळी भरणं अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्या जे देव आहे, आपली जी कुलदेवता आहे किंवा आपला जो कुळाचा देव आहे जो आपल्या पुरा पूर्ण कुळाचं रक्षण करतो, त्याची तळी भरणं, त्याचा मान सन्मान करणं आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे तुम्हाला जे जेव्हाही शक्य होईल तेव्हा तुम्ही न चुकता आपल्याला तळी भरायची आहे. त्यानंतर तळी भरण्यासाठी आपल्याला जे आपल्या कुळातील खंडोबा आहे त्याचा टाक लागणार आहे. तुमच्याकडे असेल अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही गावाकडं किंवा दुसरीकडे असेल तर तुम्ही तुमच्या घरी तो आणू शकता. नसेल तर मग आपण फोटो ठेवू शकतो. आता फोटो तुमच्याकडे असेल किंवा खंडोबाची मूर्ती किंवा टाक असेल तर त्या दिवशी तुम्हाला पाण्याने, दुधाने, पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तुम्ही एक वेळेस पुरुष सूक्त आणि एक एक वेळेस स्त्री सूक्ताचा अभिषेक करू शकता. त्यानंतर अभिषेक झाल्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. ताट तुम्ही तांब्याचं, स्टीलचं, पितळाचं घेऊ शकतात, प्लॅस्टिकचं घेऊ नका. त्यानंतर आपल्याला अकरा किंवा पाच किंवा सात विड्याची म्हणजे खाऊची पानं लागणार आहे. त्यानंतर आपल्याला दोन सुपाऱ्या लागणार आहेत, एक तांब्याचा कलश लागणार आहे. तांब्याचा, पितळाचा घ्या, स्टीलचा घेऊ नका.
त्यानंतर आपल्याला एक ता भंडारा लागणार आहे. भंडारा म्हणजे आपली हळद लागणार आहे, आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे. त्यानंतर कुटुंबातील जेही सदस्य तळी उचलणार आहेत त्यांना टोपी लागणार आहे आणि बसायला आपल्याला आसन घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जी दिवा आहे तेलाचा किंवा तुपाचा, तुम्हाला जेही शक्य होईल तो दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर अगरबत्ती लावायची आहे आणि आपल्याला त्यानंतर आपल्याला तो जे ताट आहे त्या ताटामध्ये आता सगळं मांडायचं आहे. आजूबाजूला मी फुलं ठेवली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पिवळे तांदूळ घ्यायचे आहे. नसेल तर त्यात थोडीशी हळद टाका, थोडंसं पाणी टाका आणि ते तांदूळ आपल्याला पिवळे करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला ते तांदूळ आणि खाली अष्टदल काढता येत असेल काढा, नसेल तरी फक्त खाली आपल्याला रास टाकायची आहे. त्यानंतर तो कलश आहे, त्या कलश आपल्याला घ्यायचा आहे. कलश घेतल्यानंतर त्यावर आपल्याला लाल कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. हळदीने काढू नका, लाल कुंकवाने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक रुपयाचं नाणं, एक फूल आणि एक सुपारी टाकायची आहे. त्यानंतर जी नागवेलीची पानं आहे पाच किंवा सात किंवा अकरा, ती नागवेलीची पानं लावायची आहे. आणि त्यानंतर सगळ्यात मुख्य म्हणजे खोबऱ्याची वाटी, खोबऱ्याची वाटी आपल्याला लागणार आहे. त्यानंतर ह्या पानांवर आपल्याला खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. त्यानंतर आता आपल्याकडे खंडोबाचा टाक नाही, मग आपण काय करायचं, खंडोबाचा फोटो नाही, मग काय करायचं, आपल्याला जी खंडोबा देवता आहे तिला आपल्याला तर आपण जे तळी भरण्याचा कार्यक्रम करत आहोत त्यात आपल्याला आपल्याकडे टाक असणं किंवा फोटो असणं गरजेचं आहे. पण काही तुमच्याकडे नसेल तर मग तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे, थोडे खाली पिवळे अक्षता टाकायची आहे, त्यानंतर सुपारी घ्यायची आहे आणि सुपारीवर सुद्धा आपल्याला थोडासा भंडारा टाकायचा आहे. म्हणजे आपण त्यांना जे आपले खंडोबा आहेत मल्हारी म्हाळसाकांत, आपण त्यांची स्थापना केली आहे. त्यानंतर दिवटे असतं बघा, त्या दिवट्या तुमच्याकडे नसतील, नातेवाईकांकडे असेल, कुणा घरी असेल, गावी असेल, त्या तुम्ही आणा, त्या सुद्धा तळी भरायला अतिशय आवश्यक असतात. आता तुमच्याकडे जी परंपरा आहे, अगदी जुनी परंपरा जशी चालत येत आहे तसेच तुम्हाला तळी भरायची आहे. आता अनेक अनेकांकडे वेगवेगळी प्रथा असते, त्यामुळे तुमच्याकडे दिवट्या असतील तर तुम्ही आणा, त्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहे. आणि प्रज्वलित केल्यानंतर आता ते दिवट्या आहेत त्यात कापसाची वात टाकत नाही, एखादा कॉटनचा जो कपडा आहे तो कपडा घेतात, सहसा येलो रंग पिवळ्या रंगाचा कॉटनचा कपडा घेतात, त्याची वात तयार करतात आणि ते दिवट्यामध्ये टाकतात आणि त्या दिवट्यामध्ये तेल टाकून ते प्रज्वलित करतात. आणि जेव्हा आपण ते ताट उचलणार आहोत त्यावेळेस आपण ते दिवट्या प्रज्वलित करत असतात. त्यानंतर आपल्याला त्या खोबऱ्यामध्ये हळद टाकायची आहे. हळद टाकल्यानंतर आपल्याला आता तळी भरायची आहे. तळी भरण्यासाठी आपल्याला तीन, पाच किंवा सात अशा विषम संख्येमध्ये पुरुष मंडळी लागणार आहेत. आता तुमच्या घरचे येत असतील नातेवाईक कुळातले तरी चालेल, नाही तर आजूबाजूच्या तुम्ही छोट्या मुलांना किंवा जेही तुमचे शेजारी आहेत तुम्ही त्यांना बोलू शकता आणि तुम्ही सम विषममध्ये सम संख् विषम संख्येमध्ये आणि तुम्ही विषम संख्येमध्ये त्या लोकांना बोलून आपल्याला तळी भरायची आहे. त्यानंतर जे समोर ठेवलेले तांबण आहे ते सर्वांनी सर्वांच्या हाताने दोन दोन सगळ्यांनी दोन्ही दोन्ही हात लावायचे आहे आणि ते उचलून आपल्याला एळकोट एळकोट जय मल्हार सदानंदाचा एळकोट असा गजर करत तीन वेळा खाली ठेवायचा आहे, वर करायचा आहे. त्यानंतर सर्वप्रथम एका सदस्याने म्हणजे शक्यतो आपला जो कुटुंबातला प्रमुख आहे त्याने डोक्यावरची टोपी जमिनीवर ठेवायची आहे आणि त्यावर तामण ठेवायचं आहे. देवाला भंडारा अर्पण करायचा आहे. प्रत्येकाच्या कपाळी भंडार लावायचा आहे आणि पुन्हा एकदा सदानंदाचा एकोट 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 जय मल्हार असं परत आपल्याला म्हणायचं आहे. असं आपल्याला तीन वेळेस करायचं आहे. आणि शेवटी तळीच्या शेवटी जेव्हा तळी होणार आहे तर तामणाच्या सर्वांनी आपल्या मस्तकी लावायचं आहे आणि तामण वर खाली करताना सदानंदाचा एकोट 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 जय मल्हार, बोला खंडोराव महाराज की जय. सदानंदाचा एकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामण मोरया. सदानंदाचा एकोट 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 जय मल्हार. अशा प्रकारे आपल्याला घरातल्या घरात न चुकता ही जी तळी भरायची आहे ती भरून घ्यायची आहे. आपले जे खंडोबा सगळ्यांचे आद्य कुलदैवत आहे, त्यामुळं न चुकता ही खंडोबाची तळी किंवा आपला जो कुळाचार आहे तो त्या दिवशी करून घ्यायचा आहे. काही अडचण असेल तर तुम्ही येणाऱ्या रविवारी म्हणजे येत्या आठ डिसेंबरला करून घेऊ शकतात, पण त्या दिवशी शक्य असेल त्या दिवशी नक्की करा. तुमच्या सर्वांना सर्वांवर खंडोबाची अशीच अखंड कृपा राहो हीच मी खंडोबाच्या चरणी प्रार्थना करते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.